shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे सव्वीस नोव्हेंबर, वार मंगळवार आणि आज आलेली आहेत उत्पत्ती एकादशी. कार्तिक कृष्ण पक्षातील एकादशीला उत्पत्ती एकादशी असे म्हटले जाते. या उत्पत्ती एकादशीचे व्रत अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. हे व्रत केल्याने भगवान विष्णू आपल्या भक्तांवर प्रसन्न होतात. हे व्रत केल्याने जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येते. प्रत्येक महिन्यात येणारी एकादशी ही वेगवेगळ्या नावांनी ओळखली जाते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी एकादशी मातेचा जन्म झाला म्हणून तिला उत्पत्ती एकादशी असे म्हटले जाते. माता एकादशी ही भगवान विष्णूंची कन्या आहे. या दिवशी या कन्येने जन्म घेतला आणि मूर नावाच्या राक्षसाचा वध केला. माता एकादशीचा जन्म या दिवशी झाल्यामुळे या दिवसापासूनच एकादशीचं व्रत करायला सुरुवात झाली. वर्षातून एकदाच येणाऱ्या सर्व व्रतांमध्ये या एकादशीचे व्रत अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. या व्रतामुळे वर्तमानासह मागील जन्माची सर्व वाईट कर्म आणि पाप नष्ट होतात. तसेच अनेक पिढ्यांतील पितरांना मोक्ष प्राप्त होतो. प्रखर पितृदोषापासून व्यक्तीची मुक्तता होते. त्याचबरोबर ज्या लोकांना प्रत्येक महिन्यात येणाऱ्या एकादशीचे व्रत सुरू करायचे असेल तर अशांनी आजपासून हे व्रत सुरू करावे. या दिवसापासून एकादशीचे व्रत सुरू करणे अत्यंत शुभ मानले जाते. उत्पत्ती एकादशी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज मंगळवार उत्पत्ती एकादशीला संध्याकाळी दिव्याखाली ही एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्याने सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल. आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाहीत आणि मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः नक्की लिहा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला सायंकाळी करायचा आहे. सायंकाळी जेव्हा आपण आपल्या देवघरामध्ये दिवा लावतो, तुळशीपाशी दिवा लावतो, देवाची पूजा करतो, तर त्याच वेळेमध्ये हा उपाय आपल्याला करायचा आहे. कारण ही जी वेळ असते तर ही तिन्ही सांजेची वेळ असते, दिवे लागण्याची वेळ असते आणि याच वेळेमध्ये आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते.
आणि म्हणून याच वेळेमध्ये जर आपण हा उपाय जर केला तर आपल्यावरती साक्षात माता लक्ष्मी ही प्रसन्न होते आणि या उपायामुळे घरातील दरिद्री जी आहे तर ती दूर होते. हिंदू धर्मानुसार आपण जेव्हा देवांची पूजा करतो तेव्हा दिवा हा नक्की लावला जातो, कारण दिवा हा ज्ञानाचा आणि प्रकाशाचे प्रतीक मानले जाते. पूजेमध्ये दिव्याला विशेष महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्रानुसार दिव्याला सकारात्मकतेचे प्रतीक आणि दारिद्र्य दूर करण्याचे साधन मानले आहे. जर आपण आज उत्पत्ती एकादशीला हा दिवा आपल्या घरात लावला तर घरातील दारिद्र्य हे दूर होईल. जर आपल्या घरात आलेला पैसा हा टिकत नसेल, आलेला पैसा हा कोणत्या आणि कोणत्या कारणातून घरातून निघून जात असेल, आपल्या कमाईपेक्षा आपला खर्च हा जास्त होत असेल किंवा भरपूर कष्ट आणि मेहनत करूनही आपल्या कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची साथ मिळत नसेल, सतत आपल्याला उधार पैसे घेण्याची वेळ येत असेल तर हा एक उपाय तुम्ही आज अवश्य करा. प्रत्येकाला आपण श्रीमंत व्हावं, आपल्याकडे खूप पैसा असावा असं वाटतं आणि म्हणून विशेष तिथीवरती आपल्या कष्टासोबतच आणि मेहनतीसोबतच आपण जर काही प्रभावी उपाय केले तर आपल्याला त्या उपायांचं शीघ्रफळ मिळत असतं. तसेच हा उपाय केल्याने तुमची इच्छित मनोकामना देखील पूर्ण होईल. भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल आणि प्रयत्न करूनही तुमची इच्छा अपूर्ण असेल तर या उपायाने कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक दिवा लागणार आहे. मग दिवा हा तुम्ही कोणत्याही धातूचा घेऊ शकता, अगदी तुम्ही मातीची पंती घेतली तरीही चालेल. या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे आणि दुहेरी कापसाची वात करून तुम्हाला या दिव्यामध्ये लावायचे आहेत. यानंतरनं एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये तुम्हाला हळद टाकायची आहे. दोन ते तीन चमचे हळद जी आहे तर ती त्या प्लेटमध्ये तुम्हाला टाकायची आहेत आणि त्यावरती हा दिवा ठेवून तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा लावण्यापूर्वी तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या देवघरामध्ये जो दिवा तुम्ही नेहमी लावता तो दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावायची आहेत. यानंतरनं तुळशीपाशी दिवा लावायचा आहे आणि यानंतरच या उपायाला तुम्हाला सुरुवात करायची आहे. आता हा दिवा आपण आपल्या देवघरामध्ये ठेवून प्रज्वलित करायचा. त्या दिव्यामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी आपल्याला दोन अखंड फुलाच्या लवंगा टाकायच्या आहेत. दिव्याला हळदी कुंकू अक्षदा फुले अर्पण करायचे आहेत. धूप दीप अगरबत्ती ववाळून घ्यायची आहेत आणि यानंतर त्या दिव्यासमोरच बसून तुम्हाला एक माळ ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. एक वेळा तुम्हाला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे आणि एक वेळा व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे.
यानंतर दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीला तुमच्या घरातील गरिबी, दरिद्री दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. तसेच तुमच्या मनात जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि हा दिवा तुम्हाला तसाच तुमच्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. कमीत कमी हा दिवा लावल्यानंतर रात्री बारा वाजेपर्यंत चालू राहील याची विशेष काळजी तुम्हाला घ्यायची आहे. चुकून दिवा विझला तर मनामध्ये कोणतीही शंका न आणता हा दिवा तुम्हाला पुन्हा प्रज्वलित करायचा आहे. आता दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, हा दिवा स्वच्छ करून तुम्हाला वापरायला घ्यायचा आहे. दिव्यामध्ये असणाऱ्या दोन लवंगा या तुम्हाला आपली जी तुळस असते तर तुळशीच्या मातीमध्ये दाबायच्या आहेत आणि या दिव्याखाली जी हळद असणार आहे तर या हळदीमध्ये तुम्हाला पाणी टाकायचं आहे, त्याची पेस्ट तयार करायची आहे आणि या हळदीचा आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा असतो तर त्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती तुम्हाला हळदीचं लेपन करायचं आहे. तर ती हळदीची पेस्ट तुमच्या उंबरठ्याला चोळायची आहे. एकादशीच्या दिवशी हा उपाय करायला विशेष महत्त्व आहे, कारण हळद ही भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. हळदीला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि जेव्हा आपण हा दिवा आपल्या घरात लावतो, या दिव्याला हळदीचा आसन देतो, तेव्हा लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि घरातील दरिद्री, गरिबी ही निघून जाते. तसेच हे हळदीचं लेपन आपल्या उंबरठ्यावरती केल्याने आपल्या घरामध्ये कोणतीही नकारात्मकता किंवा वाईट शक्ती ही प्रवेश करत नाही. घरामध्ये फक्त सकारात्मक लहरी ज्या आहेत तर त्या येत असतात आणि यामुळे घरात सुख, शांती, समृद्धी ही नांदत असते. तर असा हा एक उपाय तुम्हाला आज उत्पत्ती एकादशीला करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.